श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, पितृपक्ष सुरू होण्यापूर्वी या पाच गोष्टी तुमच्या घरातून बाहेर फेकून द्या, अन्यथा तुमचे पूर्वज रिकाम्या हाताने परततील आणि कधीही तुमच्या घरी येणार नाहीत. मित्रांनो, यावर्षी पितृपक्ष सात सप्टेंबर रविवारपासून सुरू होत आहे आणि आपल्या हिंदू सनातन धर्मात पितृपक्षाचे विशेष महत्त्व सांगितले आहे. असे म्हटले जाते की पितृपक्षाच्या वेळी आपले पूर्वज जे या जगात नाहीत ते आपल्या घरी येतात आणि लोक त्यांच्या पूर्वजांच्या तिथीनुसार त्यांना अन्न अर्पण करतात, पूजा करतात, त्यांची सेवा करतात आणि धूप जाळतात. पहा, असे म्हटले जाते की ज्या घरात पूर्वजांचा आशीर्वाद असतो ते घर भरभराटीला येते, परंतु ज्या घरात पूर्वजांचा शाप असतो ते घर उद्ध्वस्त होते. दररोज भांडणे, आजार, गरिबी असते. पहा, आजच्या काळात लोक पितृपक्षाचा महिमा विसरले आहेत, पण आज या व्हिडिओमध्ये गरुड पुराणाच्या आधारे आम्ही तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहोत ज्या जाणून घेणे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे असेल. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात कधीही पितृदोष येऊ नये असे वाटत असेल, तुम्हाला पूर्वजांचे आशीर्वाद मिळावेत असे वाटत असेल, पूर्वजांची कृपा कायम राहावी असे वाटत असेल, तर मी तुम्हाला जे काही सांगत आहे ते काळजीपूर्वक ऐका. कारण पहा, पितृपक्ष फक्त सोळा दिवस टिकतो आणि वर्षातून एकदाच येतो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ती गोष्ट सांगेल. जर तुम्ही त्या सर्व गोष्टी काळजीपूर्वक ऐकल्या तर तुमच्या आयुष्यातील सर्वात भयानक पितृदोष दूर होईल. तुम्हाला पूर्वजांचे आशीर्वाद मिळू लागतील आणि संपूर्ण घर सुख, शांती, समृद्धी आणि आनंदाने भरले जाईल. मित्रांनो, तुमच्या घरात अशा पाच गोष्टी ठेवल्या जातात ज्या तुमच्या घरात ठेवल्या जातात आणि या गोष्टींमुळे पूर्वज तुमच्या घरात प्रवेश करत नाहीत. मी तुम्हाला एक एक करून सांगेन. पहा मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ आवडला पाहिजे आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सर्वांनी ओम पितृदेवता नमः लिहावे. असे म्हटले जाते की पितृधर्म आणि पितृपक्ष एकच आहेत. पितृपक्ष हा हिंदू धर्माचा तो काळ आहे ज्यामध्ये आपण आपल्या पूर्वजांचे आणि पूर्वजांचे स्मरण करतो आणि त्यांना तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान करतो. लोक अनेक प्रकारचे उपाय करतात, लोक अनेक प्रकारची पूजा करतात, लोक घरी अनेक प्रकारचे हवन देखील करतात त्यांच्या पूर्वजांच्या शांतीसाठी आणि त्यांच्या पूर्वजांना प्रसन्न करण्यासाठी. पहा, भाद्रपद पौर्णिमेपासून अश्विनी अमावस्येपर्यंत पितृपक्ष सुमारे पंधरा ते सोळा दिवस चालतो आणि आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक सण आणि प्रत्येक पूजेसाठी वेगवेगळे महिमा आणि वेगवेगळे नियम सांगितले आहेत. म्हणून आपण पितृपक्षाच्या काही खास नियमांवरही चर्चा करूया.
पण पहा, प्रथम आपण या व्हिडिओच्या खास विषयाबद्दल बोलूया. सर्वप्रथम पूर्वजांना घरात तुटलेल्या वस्तू अजिबात आवडत नाहीत. हो, लक्षात ठेवा मित्रांनो, अनेकांना ही सवय असते. बरेच लोक तुटलेल्या चप्पल, तुटलेली भांडी, तुटलेली काच किंवा कोणत्याही तुटलेल्या वस्तू घरात ठेवतात. लोकांना वाटते की या तुटलेल्या वस्तू काही खजिना आहेत, काही संपत्ती आहे का? पहा, हे खजिना आणि संपत्ती नाही, तुमच्या नाशाचे हे पहिले कारण आहे. पितृपक्ष असो किंवा कोणताही सण असो, आपण कधीही आपल्या घरात तुटलेल्या वस्तू ठेवू नये, कारण हे पितृदोषाचे पहिले लक्षण आहे. बऱ्याच वेळा असे घडते की लोक त्यांच्या घराच्या दाराशी तुटलेल्या चप्पल ठेवतात, ते त्यांच्या घराच्या छतावर तुटलेल्या वस्तू ठेवतात. म्हणून असे म्हटले जाते की या गोष्टी घरात नकारात्मक ऊर्जा पसरवतात आणि या गोष्टी थेट आपल्या पूर्वजांवर परिणाम करतात. कारण जेव्हा घरात स्वच्छता आणि पवित्रता नसते तेव्हा कोणताही पूर्वज घरात प्रवेश करणार नाही. तुटलेल्या वस्तू पूर्वजांचा अपमान वाटतात. उदाहरणार्थ, समजा तुम्ही एखाद्याच्या घरी पाहुणे म्हणून जात आहात आणि त्या घरात जाताच तुम्हाला काही तुटलेल्या वस्तू दिसतात. जर तुम्हाला काही तुटलेल्या वस्तू दिसल्या तर तुम्हाला कसे वाटेल मित्रा? माझा इथे अजिबात आदर नाही, इथे उत्साह नाही, सगळ्या वस्तू इकडे तिकडे विखुरलेल्या आहेत, तुटलेल्या वस्तू ठेवल्या आहेत, मग मी इथे जाऊन काय फायदा? त्याचप्रमाणे घरात तुटलेल्या वस्तू असताना पूर्वजांनी अपमान वाटतो आणि मग ते घरात प्रवेश करत नाही. मग काय परिणाम होतो? मग परिणाम असा होतो की कुटुंबात वाद सुरू होतात, मानसिक अशांतता सुरू होते, मनात अनेक प्रकारचे गोंधळ निर्माण होऊ लागतात. तर पहा, यातून काय होते की आर्थिक नुकसान देखील होऊ शकते. म्हणून सर्वप्रथम आपल्याला आपल्या घरातील सर्व तुटलेल्या वस्तू बाहेर फेकून द्याव्या लागतील, त्या ताबडतोब फेकून द्याव्यात. आता मित्रांनो, महाभारत, गरुड पुराण आणि पद्मपुराण पहा. ही तीन पुराणे आपल्या सनातन धर्मातील सर्वात खास पुराणे असल्याचे म्हटले जाते. म्हणून यात सांगितले आहे की पितृपक्षाचा महिमा अमर्याद आहे. यमराज स्वतः म्हणतात की जे लोक आपल्या पूर्वजांचे स्मरण करतात आणि भक्तीने श्राद्ध करतात त्यांचे पूर्वज प्रसन्न होतात आणि त्यांना दीर्घायुष्य, आरोग्य आणि संपत्तीचा आशीर्वाद देतात. पहा, हा काळ केवळ धार्मिक विधींपुरता मर्यादित नाही, तर जीवन शुद्ध करण्याची आणि वाईट शक्तींपासून मुक्त होण्याची संधी देखील आहे.
म्हणूनच पितृपक्ष सुरू होण्यापूर्वी आपले घर स्वच्छ करणे, शुद्ध करणे, नकारात्मक गोष्टी फेकून देणे आणि शुभ वस्तू घरी आणणे हे विशेष फलदायी मानले जाते. आता पहा, अनेक लोकांना जुन्या आणि फाटलेल्या कपड्यांनी आपले घर सजवण्याची सवय असते. अनेक घरांमध्ये लोक जुने कपडे, फाटलेले कपडे पोत्यात बांधून घराच्या कोपऱ्यात फेकून देतात. हे देखील पूर्णपणे चुकीचे आहे. का? कारण गरिबी फाटलेल्या आणि जुन्या कपड्यांमध्ये राहते. ते घरात ठेवल्याने प्रथम सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह थांबतो. आज आपल्या भारतात अशी अनेक घरे असतील जिथे लोक फाटलेले जुने कपडे सजवतात आणि पोत्यात ठेवतात. महिलांना ही सवय आहे. महिला काय करतात की जर कापड फाटले तर ते सुरक्षितपणे ठेवतात. भविष्यात ते मोप्स बनवण्यासाठी उपयुक्त ठरेल किंवा कुठेतरी काहीतरी शिवण्यासाठी उपयुक्त ठरेल असा विचार करून. आणि असे विचार केल्याने काय होते की घरात समृद्धी येत नाही. आता जेव्हा घरात आशीर्वाद राहणार नाहीत तेव्हा देव आणि पूर्वज त्या घरात राहणार नाहीत. म्हणूनच आपण घरातून फाटलेले जुने कपडे लवकरात लवकर फेकून दिले पाहिजेत. कारण पहा, पितृपक्षात पूर्वजांना हा संदेश जातो की वंशज स्वच्छता आणि साधेपणा पाळत नाहीत. आता वंशज काय करतो, तो कुटुंबाला पुढे घेऊन जातो आणि जेव्हा वंशज पूर्णपणे स्वच्छ असतो, पूर्णपणे शुद्ध, तेव्हा पूर्वजांनाही माझे घर, माझे कुटुंब प्रगती करावी असे वाटेल. पण कधी कधी आपल्या या छोट्या चुका आपल्या पूर्वजांना आनंदी करण्याऐवजी रागावतात. म्हणून या सर्व गोष्टी जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. आणि लोक बरेचदा काय करतात ते पहा, ते महिने त्यांचे घर स्वच्छ करत नाहीत किंवा धूळ करत नाहीत. तुम्ही दररोज सकाळी आणि संध्याकाळी झाडू आणि पुसता आहात, ही चांगली गोष्ट आहे. पण बघा, इथे स्वच्छता म्हणजे लोक असे काय करतात की ते घराच्या भिंतींवर महिनोन महिने कोळशाचे जाळे राहू देतात. कोळ्याचे जाळे आणि घाण ही सर्वात अशुभ मानली जाते. घाण म्हणजे आपण आपल्या पूर्वजांचे स्वागत करण्यास तयार नसतो. बघा, जेव्हा पूर्वज आपल्या घरी येतात तेव्हा सर्वप्रथम आपण आपले घर पूर्णपणे स्वच्छ आणि सुंदर ठेवले पाहिजे. मग आपण कोणताही पाहुणा येण्यापूर्वी आपले घर स्वच्छ केले पाहिजे किंवा नाही. जसे आपण दिवाळीच्या सणात आपले घर स्वच्छ करतो देवी लक्ष्मीला प्रवेश देण्यासाठी, तसेच पूर्वजांना प्रवेश देण्यासाठी मित्रांनो आपण अनेक गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. कारण असे म्हटले जाते की एकदा देवदेवता रागावले की ते ठीक आहे, पण पूर्वजांना कधीही राग येऊ नये. म्हणूनच आपण आपल्या पूर्वजांचे स्वागत करण्यासाठी आणि घरातील सर्व जाळे, घाण, कचरा बाहेर फेकण्यासाठी तयार असले पाहिजे.
जर कोणत्याही घरात असे उपक्रम होत असल्याचे दिसून आले तर पूर्वजांचे आशीर्वाद कमी होतात आणि घरात कर्ज आणि आजार वाढू शकतात. मग असे होते की घरातील लोक कर्जात बुडालेले राहतात. घरात दररोज पैशांची कमतरता असते. जर दररोज आरोग्याशी संबंधित समस्या येत असतील तर या सर्व गोष्टी लक्षण आहे. मित्रांनो, पितृदोष पहा. आपण कधीही निरुपयोगी औषधे किंवा कुजलेले धान्य घरात ठेवू नये. बऱ्याचदा असे दिसून येते की जेव्हा गोळ्या किंवा औषधे संपतात तेव्हा काही सिरप संपते, तेव्हा लोक ते घरात ठेवतात. आपल्याला वाटतं की कधीतरी त्याचा उपयोग होईल, पण या गोष्टी कधीच उपयोगी पडत नाहीत. या गोष्टी पडून राहिल्याने खराब होतात आणि बऱ्याच लोकांना अशी सवय असते की आपण लोकांच्या घरात रेफ्रिजरेटर असल्याने जे काही अन्नधान्य असते ते आपण काही आपण घरी बनवतो, ते आपण काळजीपूर्वक रेफ्रिजरेटरमध्ये ठेवतो आणि दोन तीन दिवसात तयार होणाऱ्या वस्तू आपण महिनोन महिने ठेवतो. हे देखील आपल्या पूर्वजांना आवडत नाही. पहा, पितृपक्षात तुम्ही या सर्व गोष्टी करू नयेत. जुने अन्नधान्य, जुनी डाळ, जुनी भाकरी, शिजवलेल्या भाज्या घरी ठेवू नयेत आणि निरुपयोगी औषधे वापरू नयेत किंवा ठेवू नयेत. पितृपक्षात या गोष्टी लवकरात लवकर काढून टाका, कारण पितृपक्षात या गोष्टी आणखी अशुभ होतात. म्हणजेच अशुभ म्हणजे काय, जर त्या वस्तूंमध्ये शुभशगुन नसेल तर पूर्वज कसे प्रवेश करतील? मग असे होते की एखाद्या व्यक्तीला आर्थिक नुकसान सहन करावे लागते. कुटुंबात पती पत्नींमध्ये भांडणांचे वातावरण असते आणि उदाहरणार्थ समजा आपल्याला जन्म देणारे पूर्वज कोण आहेत, ते आपल्या वडिलांसारखे असतात. आता बऱ्याचदा असे घडते की घरात आई शांत असते म्हणून वडील राहतात. काही घरात वडील शांत असतात आणि आई राहते. जर असे घडले तर आपण हे लक्षात ठेवले पाहिजे की पितृपक्षाच्या काळात म्हणजेच जिवंत असलेल्या आई किंवा वडील आपण पितृपक्षाच्या काळात त्यांचा खूप आदर केला पाहिजे. कारण असे म्हटले जाते की पितृपक्षाच्या काळात पूर्वज देखील त्यांच्या जोडीदाराची काळजी घेतली जात आहे की नाही हे पाहण्यासाठी येतात. सर्वप्रथम मित्रांनो, हे जाणून घेणे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे, कारण आपल्या घरातील वडीलधाऱ्यांची विशेष काळजी घेतली पाहिजे आणि काही लोकांना निरुपयोगी लोखंड आणि रद्दी ठेवण्याची सवय असते. घरात सजावट म्हणून निरुपयोगी लोखंडी वस्तू ठेवणे, तुटलेले घड्याळ, खराब इलेक्ट्रॉनिक्स उपकरणे या सर्व गोष्टींमुळे आपल्या घरात पितृदोष निर्माण होतो. पहा, वास्तुदोषाचा थेट संबंध पितृदोषाशी आहे.
जर घरात वास्तुदोष असेल तर पितृदोष नक्कीच असेल आणि जर घरात पितृदोष असेल तर वास्तुदोष नक्कीच असेल, कारण या दोन्ही गोष्टी एकमेकांवर अवलंबून असतात. म्हणूनच आपण हे लक्षात ठेवले पाहिजे की आपण निरुपयोगी लोखंडी वस्तू, तुटलेली घड्याळे आणि खराब इलेक्ट्रॉनिक्स उपकरणे ठेवू नयेत, कारण हे जीवनात अडथळे आहेत आणि कामात अडथळे निर्माण करतात. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगितले आहे की पितृपक्ष सुरू होण्यापूर्वी कोणत्या वस्तू घराबाहेर फेकून द्याव्यात, परंतु तुमच्यासाठी हे जाणून घेणे देखील खूप महत्त्वाचे आहे की पितृपक्ष सुरू होण्यापूर्वी आपले घर शुद्ध आणि आपले घर अतिशय सभ्य ठेवण्यासाठी घरात काही वस्तू आणणे खूप महत्त्वाचे आहे. जसे की पहिल्या क्रमांकावर घडते, तुम्ही तुळशीचे रोप का आणले? कारण तुळशीला पवित्रता आणि पवित्रतेचे प्रतीक मानले जाते. आपल्या शास्त्रांमध्ये तर तीन वनस्पतींचा उल्लेख आहे ज्यामध्ये पूर्वजांचा वास असतो. पहिले पिंपळ, दुसरे तुळशी आणि तिसरे वड. असे म्हटले जाते की आपले पूर्वज या वनस्पतींमध्ये राहतात. ते राहतात कारण ही झाडे आणि वनस्पती खूप पवित्र आणि पवित्र आहेत. तर पहा, पितृपक्षात तुळशीचे रोप घरात आणल्याने घरात सुख शांती येते, त्याची स्थापना होते आणि रोग नष्ट होतात आणि पूर्वजांचे आशीर्वाद निश्चितच मिळतात. पहा मित्रांनो, प्रत्येक व्यक्ती आजाराने ग्रस्त आहे. आजच्या काळात प्रत्येक व्यक्ती लहान मोठ्या आजारांनी त्रस्त आहे. दररोज डोकेदुखी, हातपाय दुखणे, कधीकधी छातीत जळजळ होणे, गॅस होणे. म्हणून आपण हे लक्षात ठेवले पाहिजे की पितृपक्षात आपण आपल्या घरात तुळशीचे रोप नक्कीच लावले पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे गंगाजल. आता गंगाजलाचे महत्त्व काय आहे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. गंगाजलात स्नान केल्याने लोकांना मोक्ष मिळतो. म्हणून जेव्हा एखाद्या व्यक्तीला मोक्ष मिळतो तेव्हा एखाद्या व्यक्तीला पवित्रता मिळते, तेव्हा पितृपक्षात गंगाजलाने घर शुद्ध करणे खूप महत्त्वाचे आहे, कारण ते पितरांसाठी सर्वोत्तम अर्पण मानले जाते. जर एखाद्या व्यक्तीने पितृपक्षात दररोज आपल्या घरात गंगाजल किंवा गोमूत्र शिंपडले तर घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि पितर प्रसन्न होतात. पहा, पितृपक्षात आपण घरात अगरबत्ती आणि शुद्ध तूप देखील आणले पाहिजे. म्हणूनच ते आणावे, कारण तूप आणि धूप घालून पूजा केल्याने वातावरणात देवत्व येते आणि जेव्हा आपण आपल्या पूर्वजांच्या चित्रांसमोर शुद्ध देशी तुपाचा दिवा अर्पण करतो तेव्हा आपल्याला आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. आपल्याला आपल्या पूर्वजांची सकारात्मक ऊर्जा आणि शांती मिळते.
आपण पितृपक्षात धान्य आणि ताजी फळे देखील आणून दान केली पाहिजेत. पितृपक्षात अन्नदान हे सर्वोच्च दान मानले जाते. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.